शहर स्वच्छतेच्या ठेक्यात घोटाळा. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan live. Vasai Virar महानगरपालिकेच्या तिजोरीत जो करदात्या वसईकरांचा कराचा पैसा संकलित होतो तो कराचा पैसा महानगरपालिकेच्या तिजोरीतून I S दर्जाचा आयुक्त अनिलकुमार पवार शब्दांचा आणि कागदांचा खेळ करून लुटत आहे. आयुक्त अनिलकुमार पवार एकटेच ही लुटमार करीत नाहीत. त्या लुटमारीत विरोधी पक्ष बहुजन विकास आघाडी आणि सत्ताधारी पक्ष भाजप हे दोन्ही पक्ष अप्रत्यक्षरित्या लाभार्थी आहेत. निवडणुका जिंकण्यासाठी हेच पक्ष एकमेकांच्या विरोधात टोकाची भूमिका घेतात, परंतु करदात्या वसईकरांचा कराचा पैसा लुटताना सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येतात. राज्यकर्त्यांच्या या भूमिकेमुळेच, धोरणामुळेच I S दर्जाचा आयुक्त अनिलकुमार पवार उघडपणे vasai virar महानगरपालिकेचीच तिजोरी लुटत आहे. अनिलकुमार पवार यांचा लुटमारीचा कारभार कसा सुरू आहे याबाबतचा तपशील पाहताना आपण vasai virar शहरात प्रभाग समितीनिहाय स्वच्छतेचे जे ठेके देण्यात आले आणि त्या ठेक्यावरून जो बाजार मांडण्यात आला त्याबाबतचा सविस्तर तपशील पाहू. vasai virar महानगरपालिकेचं हे अद्ययावत आणि आलिशान मुख्यालय. या मुख्यालयाचा कारभार I S दर्जाचा आयुक्त अनिलकुमार पवार नावाचा अधिकारी पाहत आहे. I S दर्जा आणि आयुक्त नावाचं जबाबदारीचं पद, या संदर्भातील दर्जा आणि पदाची अस्मिता पायदळी तुडून आयुक्त अनिलकुमार पवार नावाचा अधिकारी वसईकर जनतेचा जो कराचा पैसा महानगरपालिकेच्या तिजोरीत जमा होत आहे तो पैसा शब्दांचा आणि कागदांचा खेळ करून अक्षरशः लुटत आहे. या लुटमारीत खुद्द अनिलकुमार पवार यांच्यासोबत विरोधी पक्ष बहुजन विकास आघाडी आणि सत्ताधारी भाजप यांचाही अप्रत्यक्षरित्या सहभाग आहे. आपण यांना पाहताय, हे महानगरपालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार. कोणत्याही प्रकरणावर आधी ते तपशीलवार अभ्यास करतात, त्या प्रकरणातल्या छोट्या छोट्या त्रुटी शोधतात, ते प्रकरण कसं नियमबाह्य आहे याचे शेरे ते एका स्वतंत्र पानावर लिहितात आणि ते प्रकरण नामंजूर करून परत पाठवतात. त्यानंतर लिपिक प्रकरण सादर करणाऱ्या संबंधिताला आयुक्तांनी लिहिलेले शेरे दाखवतो व त्याच्याकडून प्रकरण मंजूर करून घेण्यासाठी रेट वाढवून घेतो आणि पुन्हा आयुक्तांशी बोलणी करतो. आयुक्तांना अपेक्षित पैसे मिळत आहेत हे लक्षात आल्यावर आयुक्त शेरे मारून नाकारलेल्या त्याच प्रकरणाला मान्यता देण्यास तयार होतात. त्यानंतर पुन्हा ते प्रकरण टेबलवर आल्यानंतर आयुक्त लिहिलेल्या शेऱ्याचं पान फाडून टाकतात आणि त्यावर सादर अहवालानुसार मंजूर असा शेरा मारतात.
अनिलकुमार पवार त्याच नियमबाह्य प्रकरणात त्यांच्या मर्जीनुसार पैसे घेतात. हीच अनिलकुमार पवार यांची फायलीत पैसे खाण्याची कार्यपद्धती आहे. याच अनिलकुमार पवार यांनी vasai virar महानगरपालिकेच्या क्षेत्रात जी स्वच्छता होते त्या स्वच्छतेसाठी नवीन धोरण तयार केलं. त्या धोरणात इतर असंख्य कायदे आणि नियम लागू केले आणि सफाईच्या कामाची ठेक्याची किंमत वाढवली. कागदावर चित्र असं आहे की शहर सुंदर होईल, स्वच्छ होईल आणि स्वच्छतेच्या कामात पारदर्शकता येईल असं चित्र उभं करून सफाईच्या ठेक्याची केवळ आणि केवळ किंमत वाढवली. त्या वाढवलेल्या किमतीत त्यांनी लुटमारीची रक्कम समाविष्ट केली. कागदावर सर्व काही अलबेल आहे, परंतु vasai virar महानगरपालिकेच्या स्वच्छतेच्या ठेक्यात काही कोटींचा घोटाळा होत आहे. शब्दांचा आणि कागदांचा खेळ करून करदात्या वसईकरांचे पैसे लुटले जात आहेत. स्वच्छतेच्या कामांची पूर्वीचीच घोटाळेबाज गुणवत्ता आहे, परंतु कागदावर फार दर्जेदार गुणवत्ता प्रदर्शित करून शासनाची आणि करदात्या वसईकरांची फसवणूक आयुक्त अनिलकुमार पवार यांनी केली आहे. करदात्या वसईकरांच्या फसवणुकीच्या कटात अनिलकुमार पवार यांच्यासोबत अप्रत्यक्षरित्या विरोधी पक्षातील बहुजन विकास आघाडी आणि सत्ताधारी भाजप यांचाही सहभाग आहे. स्वच्छतेच्या ठेक्याची किंमत वाढली, त्या वाढलेल्या किमतीत प्रत्यक्षात कोणतीच गुणवत्ता नाही, तर केवळ लुटमारीची रक्कम समाविष्ट आहे. आपण हे बुकलेट पाहताय. ही vasai virar महानगरपालिकेने स्वच्छतेच्या कामासाठी जाहीर केलेली एकशे दहा पानांची निविदा आहे. ही निविदा कागदाच्या संख्येने मोठी आहे, नियम आणि अटींच्या संख्येने मोठी आहे. कागदावर या निविदेत दर्जेदार काम आणि पारदर्शक कार्यपद्धती असं चित्र आहे, परंतु या निविदेतून सफाई कामाची फक्त किंमत वाढवली आणि पूर्वीच्याच घोटाळेबाज सफाईच्या ठेकेदारांकडून शहरातील सफाईची कामं करून घेतली जात आहेत. फक्त कागदावर करदात्यांचा पैसा लुटला जात आहे. आपण पुन्हा एकदा ही एकशे दहा पानांची निविदा पहा. या निविदेमध्ये ज्या अटी, जे नियम नमूद आहेत त्याचप्रमाणे vasai virar महानगरपालिकेचं स्वच्छतेचं काम होत आहे असं छाती ठोकपणे हितेंद्र ठाकूर वसईकरांना सांगतील का? तर याचं उत्तर नाही असं आहे. आपण पुन्हा एकदा ही एकशे दहा पानांची निविदा पहा. या निविदेमध्ये ज्या अटी आहेत त्या अटींनुसार स्वच्छतेचं काम होत आहे अशी हमी भाजपचे आमदार राजन नाईक आणि आमदार स्नेहा दुबे पंडित करदात्या वसईकरांना हमी देतील का? तर याचं उत्तर देखील नाही असं आहे. vasai virar शहरातील कचरा उचलण्यासंदर्भात प्रभागनिहाय जे ठेके देण्यात आले त्या ठेक्यासंदर्भात खुद्द हितेंद्र ठाकूर आणि विद्यमान आमदार राजन नाईक, आमदार स्नेहा दुबे पंडित करदात्या वसईकरांना कोणताही घोटाळा झाला नाही अशी हमी देणार नाही. हेच वसईकरांचं मोठं दुर्दैव आहे.
यावरील आपलं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबा. धन्यवाद.